नमस्कार मंडळी, आज आपण बनवणार आहोत रक्षाबंधन स्पेशल बेसनची बर्फी. सहज कोणालाही बनवता येईल इतक्या सोप्या पद्धतीने. तर रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात आधी आपल्याला एक प्रिपरेशन करून घ्यायचं आहे. ज्याही भांड्यामध्ये आपल्याला besanbarfi सेट करायची आहे ते भांडं, ट्रे किंवा ताट याला तेलाने किंवा तुपाने ग्रीस करून घ्यायचं आहे. besanbarfi बनवण्यासाठी ही पूर्वतयारी करणं आपल्याला फार गरजेचं आहे. आयत्या वेळी घाई नको यासाठी पूर्वतयारी केलेली आहे. एक केक टीनला बटर पेपर लावून त्याला तुपाने ग्रीस केलेला आहे. तुम्ही हवं तर ताटाला सुद्धा तूप लावून घेऊ शकता. गॅसवर एक पॅन ठेवलेला आहे, गॅस कमी आहे आणि एक वाटी यामध्ये मी बेसन घातलेलं आहे. वाटीचा आकार लहान किंवा मोठा असू शकतो, म्हणजे बेसनची क्वांटिटी तुम्ही तुमच्या गरजेनुसार ठरवू शकता. ज्या वाटीने आपण बेसन घेतलेलं आहे त्याच वाटीने आपल्याला सगळं साहित्य मोजून घ्यायचं आहे. तर एक वाटी इथे बेसन घेतलेलं आहे आणि हे बेसन आपल्याला कमी गॅसवर थोडंसं हलकं होईपर्यंत म्हणजे साधारण पाच मिनिटं इतकं आपल्याला भाजून घ्यायचं आहे. बेसन थोडंसं हलकं झालं की यामध्ये आपल्याला तूप घालायचं आहे. तूप मी इथे वितळलेलं घेतलेलं आहे. सारख्याच वाटीने अर्धी वाटी इतकं तूप घेतलेलं आहे. अर्ध्या वाटीतील थोडंसं तूप मी यामध्ये शिल्लक ठेवलेलं आहे, अगदी दोन चमचे इतकं. जर आणखीन तुपाची आवश्यकता वाटली तरच आपण हे तूप यामध्ये घालणार आहोत. तूप घालून झाल्यानंतर हे बेसन तुपामध्ये चांगलं मिक्स करून घेऊन कमीच गॅसवर कमीत कमी दहा मिनिटं यातून छान सुगंध येईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचं आहे. आता इथे पाहू शकता तुपामध्ये बेसन छान एकजीव झालेलं आहे, याच्या छान गाठी मोडलेल्या आहेत. आता जे दोन चमचे तूप मी शिल्लक ठेवलं होतं ते सुद्धा यावेळी घालणार आहे. आणि हे तूप घालून झाल्यानंतर पुन्हा एकदा आपल्याला छान हे मिक्स करून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम कमीच आहे आणि पुन्हा एकदा कमी गॅसवर याला मी छान भाजून घेत आहे, जोपर्यंत या बेसनाचा गोळा होत नाही तोपर्यंत. आता इथे पाहू शकता बेसनचा छान गोळा होत आहे. आता गॅस मी इथे बंद केलेला आहे आणि तरीही कढई गरम असते तरी मी एकीकडे ते बेसन हलवत आहे आणि दुसरीकडे एका पातेल्यामध्ये सारख्याच वाटीने अर्धी वाटी इतकी साखर घातलेली आहे आणि पाव वाटी इतकं पाणी घातलेलं आहे. ही साखर चांगली मिक्स करून घेऊन आपल्याला याचा एक तारी इतका पाक बनवायचा आहे. आता इथे आपला एक तरी पाक करून तयार झालेला आहे. चेक करण्यासाठी आपण थोडंसं एक बोटावर थेंबभर घ्यायचं आणि अंगठा आणि तर्जनीच्या म-, मदतीने याला असं दाबून बघायचं आणि थोडंसं वर ओढायचं. आपला एक तरी पाक तयार झालेला आहे. आता शेवटी शेवटी या बेसनमध्ये आपल्याला ताजी ताजी कुटून घेतलेली इलायचीची पूड घालायची आहे. चांगलं मिक्स करून घेऊन यामध्ये बनवलेला पाक घालायचा आहे. आता यावेळी गॅस मी सुरू केलेला आहे आणि हा बनवलेला पाक या कढईमध्ये ओतून घ्यायचा आहे.
साखरेचा पाक घालून झाल्यानंतर हा पूर्णपणे बेसनमध्ये मिक्स होत नाही तोपर्यंत आपल्याला हे परतत राहायचं आहे, जोपर्यंत याचा एक गोळा तयार होत नाही तोपर्यंत. आता इथे पाहू शकता याचा गोळा छान तयार झालेला आहे. आता लगेच गॅस बंद करायचा, यापेक्षा जास्त शिजवायचं नाही, नाहीतर आपली besanbarfi कडक होऊ शकते. आता आपण इथे एक केक टीनला ग्रीस करून घेतलं होतं तुपाने, त्यामध्ये लगेचच ओतून घ्यायचं आहे. आणि बर्फीची जाडी आपल्याला किती पातळ किती जाड हवी आहे त्या हिशोबाने आपण इथे बर्फी सेट करून घ्यायची आहे. तर एक स्पॅच्युला किंवा चमचा किंवा वाटीच्या मदतीने याला छान असं प्लेन करून घ्यायचं. आणि हे गरम असतानाच यावर आपल्याला सु आपली बर्फी सुंदर आकर्षक दिसण्यासाठी चांदीचा वर्क किंवा मग यावर ड्रायफ्रूटची कतरण लावून सजावट करून घ्यायची आहे, किंवा नाही लावली तरी चालेल आपल्या इच्छेनुसार. थोडंसं स्पॅच्युला किंवा पळीने याला थोडंसं ड्रायफ्रूट्सला दाबून घ्यायचं, का तर हे सगळं सेट होईल, त्यावर चिकटून बसेल यासाठी. हे मिश्रण थोडंसं गरम असतानाच याला आपल्याला बर्फीचा शेप द्यायचा आहे. चाकूच्या मदतीने याला कट लावून घ्यायचे आहेत आपल्या हव्या त्या आकारामध्ये, म्हणजे जेव्हा बर्फी सेट होते तेव्हा आपल्याला ती काढण्यामध्ये अजिबात त्रास होऊ नये, ती अलगद वेगळी व्हावी यासाठी. तर इथे मी माझ्या आवडीप्रमाणे याचे चौकोनी पीसेस करून घेत आहे. मार्केटमधून ही बर्फी आणायची म्हटली तर दोनशे ते तीनशे रुपये आरामात लागतात, पण शंभर रुपयाच्या आतमध्ये ही साधारण अडीचशे ते तीनशे ग्रॅम इतकी बर्फी तयार झालेली आहे, घरच्या घरी अगदी तोंडात विरघळणारी. तर इथे पाहू शकता मी कट लावून घेतलेले आहेत. आता एक अर्धा ते एक तासासाठी मी याला रूम टेम्परेचरवरती थंड होऊन देणार आहे. तर अर्धा ते एक तासाने इथे पाहू शकतो, इथे मी बटर पेपर लावल्यामुळे मला आणखीनच ही बर्फी काढणं सोपं झालेलं आहे. इथे पाहू शकता नुसता बटर पेपर उचलला तर या वड्या एकदम छान वेगळ्या झालेल्या आहेत. ते पाहू शकता मस्त आपली वट वडी सेपरेट झालेली आहे. नक्की ट्राय करून बघा. आणि याची आपली besanbarfi रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब जरूर करा.